या ॲप्लिकेशनचा वापर करून दिवसाला तुम्ही 800 रुपये कमवू शकता. ते पण फक्त एकच वेळेस तुम्हाला अकाउंट ओपनिंग करून घ्यायचं आहे आणि 800 रुपये तुम्हाला रोज कमवायचे आहेत. खूप सोपं आणि सिम्पल आहे. तर कशा पद्धतीने कमवायचे आहे, कशा पद्धतीने नाही, पूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यासाठी पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, तेव्हाच तुम्हाला समजणार आहे की कशा पद्धतीने तुम्हाला पैसे हे कमवायचे आहेत. तर मित्रांनो, मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये आपल्या या ॲप्लिकेशनची लिंक दिलेली आहे. तर या ॲप्लिकेशनमध्ये तुम्हाला कशा पद्धतीने प्रोसेस करायची आणि कशा पद्धतीने पैसे मिळवायचे पूर्ण स्टेप बाय स्टेप आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब हे नक्की करून ठेवा, कारण की Earn Info Marathi channel आहेत आणि जे काही रिअल अर्निंग केलेले ॲप्लिकेशन असतात किंवा वेबसाईट असतात जी गव्हर्नमेंट रजिस्टर्ड आहे, ते सर्व आपण इथे ॲप्लिकेशन शेअर करत असतो आपल्या चॅनलवरती. तर मित्रांनो, इथे तुम्ही बघू शकता तिथे टर्म अँड कंडिशन कसे आहेत कसे नाही. तर या ॲप्लिकेशनची लिंक मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे. त्याचं स्टेप बाय स्टेप कशा पद्धतीने तुम्हाला अकाउंट ओपन करून घ्यायचं आहे एक वेळेस जाणून घ्या, तेव्हाच तुम्हाला समजणार आहे. जर तुम्ही जाणून नाही घेतलं तर तुम्हाला एक रुपयाही इथे भेटणार नाही आहेत. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा, तेव्हाच समजेल. ओके, तर मित्रांनो, तुम्हाला ह्या ॲप्लिकेशनसाठी आधार कार्ड, पॅन कार्ड आणि तुमचं एक बँक पासबुक लागणार आहे. तसंच तुमचा ॲड्रेस प्रूफ म्हणजे आधार कार्डच एक लागणार आहे. आधार कार्ड हे 3-4 डॉक्युमेंट असले त्यानंतर तुम्हाला ह्या ठिकाणी काय काय लागणार आहेत हे बघा. या ठिकाणी तुमचा ॲप्लिकेशन कंटिन्यू क्लिक करायचं, तुम्हाला तुमचं पॅन कार्ड नंबर टाकायचं, मोबाईल नंबर टाकायचं, कंटिन्यू टू सक्सेसफुल करायचं. त्यानंतर OTP fill up करायचं. OTP fill up केल्यानंतर तुमचं बँकेचं डिटेल्स तुम्हाला तिथे फिलअप करायचे, ज्या अकाउंटमध्ये तुम्हाला पैसे घ्यायचे आहेत ते. त्यानंतर ई साईन करायचं. ई साईन करण्यासाठी तुम्हाला फक्त आधार कार्ड नंबर लागत असतो. आधार कार्ड नंबर दिल्यानंतर ई साईन होऊन जात असतं. त्याचप्रमाणे त्यानंतर OTP fill up करायचं. OTP fill up केल्याच्यानंतर agree to term and condition okay करायचं आहे आणि कंटिन्यूली अकाउंट ओपनिंग करून घ्यायचं. सिम्पल प्रोसेसने अकाउंट ओपनिंग झालं. अकाउंट ओपनिंग झाल्यानंतर पैसे कशा पद्धतीने मिळवायचे, तर पैसे मिळवण्यासाठी खाली डिस्क्रिप्शनमध्ये जेव्हा तुम्ही लिंकवरतून ओपन करशाल त्यानंतर तुम्हाला तिथेच त्याच ॲप्लिकेशनमध्ये एक शेअर टू अर्नचं ऑप्शन येईल. शेअर टू अर्नचं ऑप्शन त्या ठिकाणी तुम्ही जर शेअर केली तुमची लिंक आणि त्याच्या अगोदरच तुम्हाला 800 रुपये हे मिळून तर जाणारच आहे. त्याचबरोबर तुम्ही जर दुसऱ्याला शेअर केली ती लिंक, जसं की इथून मी करतो, इथून असं शेअर केलं की त्यानंतर तुम्हाला 800 रुपये एका ॲप्लिकेशनचे मिळणार आहेत. आणि जर नसेल समजत तर कमेंट बॉक्समध्ये येस टाईप करा, मी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर देतो माझा, तिथे तुम्हाला समजून येईल. ओके, कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला येस टाईप करायचं, फक्त YES, तुम्हाला पूर्ण डिटेल्स देतो. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.